DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
गुजरातच्या अहमदाबादमध्ये मोठी विमान दुर्घटना घडली आहे. तब्बल दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारं प्रवासी विमान अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरात कोसळलंय. एअर इंडियाचं या विमानानं अहमदाबादहून लंडनसाठी उड्डाण केलं होतं. मात्र दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी केलेल्या उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटातच विमान खाली कोसळलं. या दुर्घटनेनंतर काही वेळातच तीन अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. सध्या एनडीआरएफचं पथक आणि प्रशासनाकडून युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. विमानातील प्रवाशांची अधिकृत माहिती उपलब्ध झालेली नाही. मात्र या विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते, अशी प्राथमिक माहिती आहे. विमान दुर्घटनेनंतर गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना फोन करून माहिती घेतली, तसेच सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. गुजरातमधील अहमदाबाद इथं एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला असून सातशे फुटांवरून मेघानी नगर या नागरी वस्तीत हे विमान कोसळलं. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी व प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. विमानातून दहा क्रू मेंबर्ससह तब्बल दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती आहे. विमान अपघाताचे व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालेत. जिथं प्लेन क्रॅश झालं त्या ठिकाणी धुराचे मोठे लोळ पसरल्याचं व्हिडिओतून दिसून येत आहे. घटनास्थळी विविध बचाव पथक दाखल झालेत. मात्र या दुर्घटनेत मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. अहमदाबादहून लंडनला म्हणजेच दूर मार्गावर जाणार असल्यानं या विमानात इंधन देखील मोठ्या प्रमाणात भरण्यात आलं होतं. त्यामुळे अपघातानंतर दुर्घटनास्थळी मोठा स्फोट झाला.